फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा महिना वृश्चिक राशीसाठी टर्निंग पॉइंट ठरणार आहे. तयार आहात का जाणून घ्यायला तुमच्या आयुष्यात कोणता मोठा बदल होणार आहे? नोकरीत प्रचंड यश, पैशांचा जोरदार योग, प्रेमात नवा अध्याय आणि काही लोकांसाठी तर जीवन बदलणारा निर्णय येणार आहे. ग्रहांची अशी शक्तिशाली युती होत आहे की वृश्चिक राशीवाल्यांसाठी भाग्याचे दरवाजे उघडणार आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा दिवस वृश्चिक राशीवाल्यांसाठी फारच खास आहे, कारण आपण बोलणार आहोत फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या मासिक राशीफलाबद्दल. व्हिडिओ सुरू करण्याआधी लाईक बटन दाबा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन ऑन ठेवा, कारण अशी माहिती तुमचं आयुष्य बदलू शकते. चला सुरू करूया हा ज्योतिषी प्रवास. ग्रहांचा जबरदस्त योग फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. गुरुचा शुभ प्रभाव. गुरु तुमच्या भाग्यभावावर कृपा करणार आहे. रखडलेली कामं, थांबलेले निर्णय आता वेग घेतील. मंगळ स्वराशीत. मंगळ तुमच्या राशीत असल्यामुळे ऊर्जा, आत्मविश्वास आणि धाडस प्रचंड वाढेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, रागावर नियंत्रण ठेवा. बुध आणि शुक्राचा संयोग. हा योग तुमच्या संवाद कौशल्यात, प्रेमात, व्यवसायात सोन्यासारखा फायदा करून देईल. दहा ते बावीस फेब्रुवारी हा काळ तुमच्यासाठी गेम चेंजर पिरियड आहे. कमेंटमध्ये सांगा, तुम्ही या सुवर्णकाळासाठी किती उत्साहित आहात. नोकरी आणि व्यवसाय. नोकरी करणाऱ्या वृश्चिक राशीवाल्यांनो, हा महिना तुम्हाला स्टार बनवणार आहे. प्रमोशन, पगारवाढ, नवीन जबाबदारी, बॉसकडून कौतुक. नोकरी बदलायची इच्छा असेल तर पंधरा फेब्रुवारीनंतर ऑफर लेटर येऊ शकतं. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन क्लायंट, नवीन पार्टनरशिप, रखडलेले पैसे मिळण्याची शक्यता. पण करार करताना लहान अक्षरं नीट वाचा. कमेंटमध्ये सांगा, तुमचं करिअर गोल काय आहे? पैसा आणि आर्थिक स्थिती. महिन्याच्या सुरुवातीला थोडे खर्च वाढतील, पण घाबरू नका. बारा फेब्रुवारीनंतर पैशाचा ओघ सुरू होईल. जुना बोनस, कर्जातून सुटका, शेअर मार्केट किंवा म्युच्युअल फंडमधून फायदा, अनपेक्षित आर्थिक लाभ. वायव्य. सट्टेबाजी टाळा, बजेट प्लॅन करा. वीस फेब्रुवारीनंतर बचत वाढेल. प्रेम, लग्न आणि नाती. प्रेमात सुरुवातीला थोडा गैरसमज होऊ शकतो, पण शुक्राची कृपा नात्यांमध्ये गोडवा आणेल. अविवाहितांसाठी लग्नाचे योग, जुनं प्रेम पुन्हा संपर्कात येऊ शकतं. विवाहितांसाठी रोमॅन्टिक वेळ, जोडीदाराशी संवाद ठेवा, लहान सहल प्लॅन करा. आरोग्य, कुटुंब आणि प्रवास. आरोग्य, ताण कमी करा, योग ध्यान करा, पोटाच्या तक्रारी टाळा. कुटुंब, आई वडिलांचा आशीर्वाद, भावंडांचा पूर्ण सपोर्ट. प्रवास, व्यावसायिक प्रवास फायदेशीर, धार्मिक प्रवासातून मनशांती. खास ज्योतिषी उपाय. हा महिना अजून मजबूत करण्यासाठी गुरुवारी पिवळी डाळ दान करा. मंगळवारी हनुमान चालिसा वाचा. रोज एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय जप करा. दिवाळीसारखी समृद्धी हवी असेल तर दर शुक्रवारी लक्ष्मी मंत्र जपा. घरात तुळस ठेवा आणि रोज दिवा लावा. हे उपाय तुमचं नशीब दुप्पट चमकवतील. मित्रांनो, हा होता वृश्चिक राशीचा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा दमदार राशीफल. कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला सर्वात जास्त उत्साह कशाचा आहे? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण पुढचं राशीफल तुमचं आयुष्य बदलू शकतं.